NANDGAO KHANDESHWAR येथे शासकीय विश्रामगृहात दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी आद्यक्रांती लहुजी कृती समिती नांदगाव खंडेश्वरच्या वतीने संपूर्ण नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मातंग समाज बांधव व या परिसरातील कृती समितीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून माननीय श्री अनिल भाऊ वानखडे, आद्यक्रांती लहुजी कृती समितीचे प्रमुख सभासद यांच्या अध्यक्षतेखाली सर्व मातंग समाज बांधव व महिला मंडळी आणि मोठ्या संख्येने युवा पुरुष उपस्थित राहून बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या माध्यमातून मातंग समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या ज्या काही नवनवीन योजना आहेत, जसे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळातून थेट कर्ज योजना, रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना व दादासाहेब गायकवाड योजनेअंतर्गत मिळत असलेल्या जमिनी संदर्भात माहिती, बार्टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असलेली माहिती, स्वाधार शिष्यवृत्ती योजनेसंबंधी संपूर्ण माहिती, या सर्व योजनेची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी व कोणाच्याही खोट्या आमिषाला बळी पडू नये म्हणून या बैठकीचे आयोजन करण्यात आले असून या बैठकीमध्ये काही लोकांच्या मोठ्या समस्या होत्या, त्याचे निवारण करण्याकरिता अनिल भाऊ वानखडे व सर्व सभासद मिळून माननीय तहसीलदार भुसारी साहेब यांच्याशी चर्चा केली. तसेच गटविकास अधिकारी प्रकाशजी नाटकर साहेब यांच्यासोबत शासकीय जागा नियमाकुल करण्याकरिता चर्चा करण्यात आली व माननीय घनश्याम सारडा व माननीय राजेशजी पाठक यांच्यासोबत माननीय अनिल भाऊ वानखडे व कृती समितीच्या सभासदांनी नगरपंचायत कार्यालय रमाई आवास योजनेच्या अधिकारी माधुरीताई खरे यांच्याकडे जाऊन गावठाण जमिनीवर अतिक्रमण केलेल्या 1995च्या अगोदरपासूनच्या लोकांना त्या जागेचा पट्टा किंवा 8अ मिळण्याबाबत चर्चा करण्यात आली व साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहाचे बांधकाम लवकरात लवकर सुरुवात करण्यासंबंधी चर्चा करण्यात आली. तसेच या बैठकीमध्ये श्री उमेशजी चौकडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी विश्वकर्मा योजनेसंदर्भात माहिती दिली व या सर्व योजनेचा लाभ समाज बांधवांनी घ्यावा अशी त्यांना विनंती केली. सदर बैठकीचे आयोजन माननीय श्री अनिलभाऊ हिवराळे यांनी केले. या बैठकीला नामदेवराव हिवराळे, मनोज भुजाळणे, राजू राऊत, श्रीकृष्ण कांबळे, गजानन तायडे, सुभाष लोखंडे, तुषार मनकाडे, गजानन काळे, किशोर चांदणे, दीपक सगळे, संदीप राऊत, दादारावजी खंडारे, रामकृष्ण चांदणे, दशरथ हिवराळे, सुनील प्रधान, विष्णू चौतमल, साहेबराव चांदणे, बापूराव वानखडे, गणेश खंडारे, अरुण गायकवाड, प्राण प्रधान, पवन शेळके, अक्षय हिवराळे, दिनेश नागदिवे, प्रेम हिवराळे, गंगाधर खडसे, कैलास अंबोरे, बबन इंगोले, सुधाकर खडसे, वंदना हिवराळे, अंजू वानखडे, आशा हिवराळे, हेमा हिवराळे, मीनाक्षी खडसे, प्रतिभा अंबोरे, मनीषा तायडे, जयश्री वानखडे, अंजू वानखडे यांच्यासह मोठ्या संख्येने सर्व मातंग समाज बांधव उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.